എടാ മോനെ.
हाय हॅलो गाईज, आणि वेदर बघा किती मस्त आहे. ॲक्च्युली ना मला एक क्वेश्चन आला आहे कमेंटवर, तर तो क्वेश्चन मी माझ्या अहोंना विचारणार आहे, कारण माझे अहो एवढे एक्सपर्ट आहे, त्यांना काही ना काही आन्सर त्यांच्याकडे असतेच ॲक्च्युली. अहो, मला एक क्वेश्चन आहे.
आजच्या ब्लॉगमध्ये मी येणार नाही आहे. माझा चेहरा दाखवू नको ब्लॉगमध्ये, मागून दाखव म्हणून.
असं काही नाही आहे, तुम्ही त्या पण चेहऱ्यामध्ये खूप क्यूट दिसत आहे, खूप क्यूट.
हम्म नो, राहू दे, तो ब्लॉगमध्ये घ्यायचा म्हणून.
<laughs>
चालाक ब्रो, चालाक.
हां, तर तुम्हाला एक क्वेश्चन असा आहे, ॲक्च्युली कमेंट आली आहे लोकांची, मला एक क्वेश्चन विचारायचा होता की लहानपणापासून मुलीला एकटं का नाही जाऊ देत बाहेर? पहिले पप्पा पप्पा मला एकटं कुठंच जाऊ देत नव्हते बाहेर, ते सोबत राहायचे. नंतर मग बॉयफ्रेंड, जसं की तुम्ही तुम्ही पण मला म्हणजे तूच <laughs> तू पण मला बाहेर कुठे एकटं जाऊ नव्हता देत.
जसे की तुम्ही म्हणजे हा. हम्म.
हां, नंतर आता नवरा म्हणून पण तू मला एकटं कुठं जाऊ देत नाही, सोबतच असतो.
हम्म.
आता मला फ्रीडम पाहिजे ना, मी पण एकटे जाऊ शकते, काही ना काही करू शकते, असं नाही की मी एकटे जाऊ नाही शकत म्हणून.
आम्हाला तुमच्या फ्रीडम पासून काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
मग
तुला बोलून नाही समजणार.
काय करता तुम्ही?
हे काय?
साखरेचा डब्बा, साखर
हे काय? साखर तू डब्यातच का ठेवते?
बाहेर ठेवलं तर मुंग्या लागेल ना त्याला, बाहेर ठेवलं तर मुंग्या लागेल ना त्याला.
एक्झॅक्टली.
तू समझा?
अच्छा, समजलं मला. गाईज, तुम्हाला पण जर समजलं असेल तर कमेंट करून सांगा की तुम्हाला एक्झॅक्ट काय समजलं आहे. मला पण समजलं एक्झॅक्ट काय म्हणायचं त्यांना. तर बापरे, इतके केअर करता तुम्ही माझी, कधीतरी बोलून पण दाखवत जा. <laughs>
मजा नाही. पोरींना असं स्वतःहून माहीत केलं ना की बा हा बा आपला नवरा आपल्यासाठी एवढं सगळं काही करतो, एक वेगळी नाईन्टीजच्या मूवीजचा फील येतो आम्हाला.
अच्छा,
मेरे रंग में रंगने वाली.
रंगने वा.
A few moments later.
अरे यार, मी व्हिडिओ केला होता ना सुरू.
बस जा ना तू, बस बस खाली बस खाली बस. मी डबल येतो तिकडून, ठीक आहे? डबल डबल मी येत आहे हा. Three, two, one.
एवढं ठीक आहे. घाबरलो मी, भयंकर घाबरतो मी. हा, हा, हा. एवढं ठीक आहे.
आमच्या हो ना असेच आहेत. यांच्यासोबत कधी पण काही प्रँक वगैरे करायला गेलं, काही गेलं नाही, यांना सगळं आधी माहीत असतंय, काहीच होत नाही व्यवस्थित. आणि मग पुन्हा रिपीट करायला लावते पूर्ण ऍक्टिंग. स्वतः ऍक्टर आहे आणि सगळं ऍक्ट करायचं पूर्ण. <laughs> काय
हम्म? ओरिजिनल चेहरा व्हायला लागला. ते चप्पल पाय चप्पल.
Parikshit लंगडे, तुमची चप्पल आता फेकण्यात येणार आहे. तुला काय म्हटलं मी, तुझी चप्पल तिथे चप्पल
बे हे पाय,
तुला वाचवलं मी.
स्टँड आहे,
तुला मी एक गोष्ट सांगतो,
तू तू पाय आता, तू दे
तुझं चप्पल स्टँड आहे. तू इथं
लॉजिक पाय.
पाय आता.
पायदानवर चप्पल काढते?
माय काय
सिरियसली तुझी चप्पल एवढी चांगली आहे की तू पायदानवर तू चप्पल काढणार आहे?
पायदानावर थोडी होती यार, पायदानावर नव्हती.
पायदान पाय पुसासाठी असते, चप्पल ठेवासाठी नाही.
पायदानावर होती का चप्पल?
ओके
भाऊ, ते पायदान आहे, चप्पल लहान नाही आहे ते. पायदान आहे, पायदान.
यानं ठेवली असेल पायदानावर.
मी काय ठेवू?
शेंबड्या, तुझी आता मी लास्ट टाइम वॉर्निंग देते
ते
अरे यार तिथं
मी तुला.
ते परीक्षेत पायदान आहे, चप्पल लहान नाही आहे ते.
आज व्हिडिओ घेस तू, लॉजिक घे आज तू व्हिडिओ.
मला सांगा, हे आमचं घर आहे, ठीक आहे, इथून आमची एंट्री आहे. एंट्रीला कधी चपला ठेवत असते का? कोणाच्या तरी घराच्या समोर इथे चपला असते का?
पण मी इथं मी इथं ठेवतो तो प्रॉब्लेम आहे.
चपल्यावर दोन पायदाने जाणार आहे का? मला एक गोष्ट आहे, त्याच्यासाठी आम्ही एक सोल्युशन काढला.
पायदानच्या वर होता.
आमच्याकडे कोण ना कोण येणं जाणं सुरूच राहते. हा येत राहते, काव्या येते, तो अद्या येते, तो आदर्श आहे, काय वैभव येते, कोण ना कोणी सुरूच राहते.
पहिले तो हटवला, मग दिले घेऊन आलो.
म्हणून आम्ही तिथं पाय इथं हे ठेवलं, स्टँड ठेवलं, चप्पल स्टँड
आपण
अगं तर तिथं ठेवू शकतो ना म्हटलं,
दाखव. हे बघ, हे चप्पल स्टँड तिथे ठेवलं की जेणेकरून सगळ्यांनी चपला तिथे ठेवायच्या, इथे चपला नाही.
इथं ठेवत जाईल, इथं इथं. मग हे काय, हे तीन चपला आहे ना मग त्या.
आता हे आता हे ना ठेवलं, नुपूर का रोज थोडी येते इथं, एखाद वेळेस येते तो.
अबे मी काय म्हणतो आता पाय, आता माय माय माझी साईड ऐकून घ्या,
तर तुझी चप्पल तुझी चप्पल तिथे ठेवायची, तुझी चप्पल तिथे ठेवायची.
मला बोलच नाही ते.
लास्ट टाइम वॉर्निंग देते मी तुला, ठीक आहे?
हा हा ठेवत ठेवत जाईन, ठेवत जाईन, ठेवत जाईन.
हा,
अबे इकडे ये ना बे, तिच्या वेळेस बरोबर तिकडे इकडे दाखवतो. हा वर लोक राहते. हा लोक इथून चप्पल घेऊन पूर्ण असे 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 इथं वर जाते असे पूर्ण. जेव्हा पाऊस येते ना तेव्हा हे पूर्ण भरलेलं असते, त्या पायले भरले, पायऱ्या पूर्ण भरलेल्या असते.
काही भरलेलं राहत नाही. मी रोज सकाळी झाडते म्हटलं, हे समजलं ना?
हा हिचं म्हणणं काय आहे,
आमच्याकडे पहिले तर बहादूर एक दिवसा आड येते, आमच्याकडे तर बहादूर येते एक दिवसा आड, हे झाडते आणि पुसते पण.
हिचं म्हणणं काय आहे?
आणि तो एक दिवस येत नाही तर मी एक दिवस म्हणजे मी एक दिवस नाही, मी डेली झाडते हे.
अरे हिचं म्हणणं हिचं म्हणणं काय, मला हिचं म्हणणं काय माहित आहे का, तिथून इथं चप्पल काढा, इथं पाय भरवत्या, भरलेले पाय काढा.
असं नाही, असं नाही आहे की मी झाडत नाही म्हणून, मी डेली झाडते हे. ओके, तू चुप बस, नाही तर एक झापड खाशील आता. पाय भरवायचं गरजच नाही आहे ना, मी रोज झाडते ना हे. इथे धूळ राहत नाही, मी रोज झाडते त्याला.
हम्म काहीच लॉजिक नाही आहे.
काही लॉजिक नाही, तुझी चप्पल तिथे ठेवायची.
बरं
झुडिओ.
ठीक आहे.
ठीक आहे,
हो पटकन. काय आलं? काय झालं म्हणजे?
काय संबंध, तू काढून थोडीशी बाजून ठेवशील जास्त.
बरं, मी काय म्हणतो, तिथं माझी चप्पल होती ना, तिथं माझी चप्पल होती ना,
हं. काय?
त्यानं तुही काढली.
नाही दाखवली फक्त नाही दाखवली. तुम्ही काढली त्यांना बाजूला केली.
याची पायदानावर फक्त एवढी चप्पल होती परीक्षेची, एवढी एवढी.
हा ते एवढी करून टाकली असेल त्यांनी.
या भावानं अख्खाच्या अख्खाच्या अख्खा पायदानाच्या मधात प्रॉपर शूज ठेवले होते.
पुरी पायदानावर काढली.
असं हा म्हणे बरं मला हाच म्हणे आपलं.
मी काय केलं, याला डेली शिव्या खाते, हा डेली शिव्या खाते, तिथे चप्पल नको ठेवू नको ठेवू तरी ठेवली होती. मी काय केलं, नुपे चप्पल उचलून साईडला ठेवून दिली. मग तिला अंतरून घेऊन आलो का हे, हे बघा यांनी पुन्हा केलं. मला भल्ली मजा येते, दोघं भांडते तेव्हा.
काय काय म्हणणं आहे पण मला सांगतो काही लॉजिक आहे का त्याच्यात, तू सांग मला.
आहे लॉजिक, लॉजिक आहे, लॉजिक आहे.
मग काऊन काढले त्या बुक तिथं?
हा मला लॉजिक कळतच नाही, लॉजिक कळ मला माहीतच नाही.
त्याला इन्स्ट्रक्शन नव्हत्या माहित ना, तू डेली करू राहिला.
मला सांग, खालून लोक तिथूनच जाते हा चप्पल घेऊन, त्याचा तुला प्रॉब्लेम नाही.
हा.
मग मी म्हटलं जरा दरवाजा समोर नाही ठेवत, तिथं ठेवत जाईल, ते नाही चालत तिला खालीच.
मग
अरे तर दुसऱ्याची जागा आहे, आपली अर्ध्यातच आहे, तिथपर्यंत कुंड्या ठेवल्या आपण.
आपण
अबे पण
तुम्ही चपलांनी काढल्या पाहिजे म्हणून तिनं कुंड्या नेऊन ठेवल्या तरी तुम्ही तिथंच काढता.
इथून वरेपर्यंत पाय खराब होते,
बरं पाय खराब होते, बरं त्याच्यासाठीच पायदान दिलेलं आहे का पाय पुसून अंदर ये.
पाय पुसल्यानं पूर्ण साफ थोडी होते ते.
थुकायचं
पूर्ण तू पूर्ण असा असा करत कोण येतं, असा असा चालत आहे ना बोटावर, अंगठ्यावर असा असा.
थोडस थोडं. मी काय मी काय म्हणतो, थोडं थुकायचं पायावर, पुसून घ्यायचं ते साफ होते व्यवस्थित.
इथं सगळेजण ऐक, सगळेजण एका ह्याच्यात ऐकून घेते. ह्या भाऊ डेली तिथं रेबेल सारखा, मी इथंच चप्पल काढ.
एक तर पहिले माहितीये का, पहिले तर आमच्या दोघांचे भांडणं झाले की चपला दारात ठेवायच्या नाही.
नाही नाही
आद्या होता त्या दिवशी, बम बेकार भांडण झाले आमचे.
हा या पॉईंटवर
हा, आमच्या दोघांचे भांडणं झाले की चपला बिलकुल दारात कोणी ठेवणार नाही, दारात त्याची चप्पल नाही, माझी नाही, कोणाचीच नाही.
मला बोल कुठं लागतोय.
ते काय बरं
म्हणून आम्ही माहितीये का स्पेशली शू रॅक बनवून घेतली तिकडे बाल्कनीमध्ये, आणि ज्या यूज मध्ये चपला आहे डेलीसाठी त्या तिकडे खाली नेऊन ठेवतो. आणि तू दहा वेळा सांगून पण तिथंच ठेवतो.
व्हिडिओ एडिट करू राहिलो आता, don't disturb me.
Shut up. Don't disturb me.
एवढ्या मोठ्या क्रिएटरला खाली बसवलं आमच्या मॅनेजरना,
ती खाली बसली.
पण त्याच्यापेक्षा खाली बसला तू. चलो काय म्हणू लागते आता याले?
वरती
Happy seven hundred K to you.
ये.
Happy seven hundred K to me.
हा, मी काय म्हणतो, मी मी काय म्हणतो,
चला म्हणा मग three to one.
Happy birthday to you.
Happy बर्थ
अबे हॅपी बर्थडे नाही रे, सेवन हंड्रेड केचं सेलिब्रेशन आहे.
Happy seven hundred K to you.
अबे हा
Happy seven hundred K to you.
Happy seven hundred K.
Waiting for
पुरा त्याचा फ्रीजर मध्ये ठेवून गळा करून टाकला.
ते
म्हणून तो
Happy birthday.
फ्रीजर मध्ये ठेवल्यानं
दबला.
शांती, ते पहिले भिजून टाक, ते भिजून टाक शांती, ते मेन खाली पडत आहे,
कसा कसा झाला? फ्रीजर मध्ये ठेवल्यानं कसा झाला असा?
एक नाही नाही थांबा.
ते मेन खाली पडत आहे.
Happy birthday mummy.
तू का पाहिजे?
नाही तू का पहिले.
फ्रीज मध्ये ठेवलं म्हणूनच मध्ये दबला बहुतेक.
तुम्ही पण घ्या, मस्त आहे.
तुला माहित नाही ना.
तो पण जोर
मला जर माहित असतं की हा केक आहे ब्राउनीवाला तर मग नसतं ठेवायला फ्रीजमध्ये.
पण केक मस्त आहे.
कॉंग्रॅट्स.
धन्यवाद. वा,
वेगळा फ्लेवर दिला तिनं.
अरे हा तुटलेला ना, हा घे ना.
अरे तुमचे चेहरेच नाही दिसत आहे, मागचं दिसून राहिलं दोघांचंही.
बाजूली वारे, कॉंग्रॅच्युलेशन्स.
धन्यवाद.
मला तर चारा कोणतरी.
ते उचलून घे ना, ते पाय पडून त्यांचा.
कॉंग्रॅच्युलेशन.
Same to you.
माझे सेवन हंड्रेड के झाले.
आपले झाले.
आपल्याला
एवढे जण नाचून राहिले, फक्त मीच नाचलो असतो ना मग. फक्त माय झाले असते तर मीच नाचलो असतो.
आपण सगळे
सगळे नाचले, सगळेच झाले. आणि ते सेव्हन हंड्रेड के वर जेवढे लोकांचं तोंड दिसन ते तर साऱ्या सात लाख लोकांना दिसणार आहे ना, मग सगळेच झाले.
त्याले कोणाला माहिती
त्याच्या बायको
युवराजले.
का? हा कम खुशी होते.
हम्म.
अरे वा, फोन आला. वा.
मामाचा फोन आहे.
मामाच्या नावानं सेव्ह केला.
वा.
तू पागल आहे का रे? ते क्लचर दे माझा.
आईला माहित नाही पडलं पाहिजे म्हणून.
मी इथे क्लचर शोधून राहिली की त्याचा माझा क्लचर कुठे गेला? क्लचर मी इथे ठेवला का तिथे ठेवला? केसाला आहे का आणि ते पाय ते बोटाला.
तर बोटाला पाहिले पाहिजे ना की बोटाला कोणाच्या क्लचर आहे का बा.
वा, उलट्या चोर कोतवाल को डाटे.
आपले फोटो कुठे ठेवले रे ते टोपीवाले?
कोणते टोपीवाले?
तिथं महाबळेश्वरला तुला सत्कार नाही केला का तुझा टावेल टाकून आपल्या त्या रिसोर्टला
महाबळेश्वरला कुठं रे?
जायच्या वेळेस ना म्हणतात, जायच्या वेळेस ना म्हणतात,
ते दिसलंच नाही आहे का?
जाताना नाही, त्यांनी केला आमचा.
मधात थांबवलं मग.
महाबळेश्वरला महाबळेश्वरला जाताना पेट्रोल पंपवर ना.
महाबळेश्वर.
नाही नाही,
नाही, असं वाल्यांचं म्हणत आहे, पण मला नाही दिसले.
पॉडकास्ट झाल्यानंतर समीरनं तुला असा टावेल दिला आणि मला टोपी घातली.
तो त्याच्या व्हिडिओत आहे, फोटो नाही आहे, व्हिडिओ आहे तो.
आता आपण आपल्याला नाही भेटत मग.
नाही, मागून घेशील त्याला.
उद्या आहे ना.
Happy birthday, happy birthday.
नाही, आम्हाला पार्टी आजच पाहिजे.
उद्या तू सापडशील नाही, पार्टी आजच पाहिजे.
केकही त्यासमोर
नाही नाही, पाया नको पडू, ठीक आहे.
काय नाही म्हणत रे.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday.
उद्या येणार नाही का? हा
पाय नको पडू.
नाही.
हा?
या नंबर आहे का तुझ्याकडे?
अरे बर्थडेच्या दिवशी काम करायला लागते.
हो मी लागल.
सांभाळून.
ते हे असते ना I T लोक.
हम्म, घाल घाल, बोट घाल त्याच्यात. बोट करायची सवय की जात नाही.
नमस्कार, सुप्रभात. आणि आम्हाला आज एक असं काय आहे, एक थोडं किचनचा फोटो काढायचा आहे आणि आम्हाला आमची किचन पण सेट करायचीच होती. तर फायनली आज दिवस आलेला आहे, आम्ही आमची थोडीफार किचन सेट करत आहे, कारण आणखी अर्ध्या गोष्टी आणायची आहे बाहेरून. जेवढं होते तेवढं करत आहे.
सगळ्यात इम्पॉर्टंट काम करत आहे. खूप सॅटिस्फॅक्शन भेटतंय कामात. बघा, हा हा हा, बघा किती मजा येते काम करण्यात. लहानपणापासून माझं फेवरेट काम आहे.
हाताला पहिले फेविकॉल लावायचा पूर्ण आणि मग टाइमपास.
काढत बसायचं.
मला ते आवडत आहे रॅपिंग रॅपर असे पॅकेट येते ना, रॅप होऊन त्याच्यात बबल्स असते, फोडायला मला पण मजा येते. त्याच्यासाठी दीदीसोबत भांडत होतो मी.
माझी मैत्रीण होती एक लहानपणी, तिनेच सांगितलं होतं मला. ती काय करे, फेविकॉल लावत होती हाताला आणि मला सांग बघ म्हणे, मी माझ्या हाताची स्किन काढत आहे म्हणे, तळ हाताची. म्हटलं कसं काय, तुला दुखत नाही का म्हटलं काही. मग माहीत पडलं की ते फेविकॉल लावते मॅट आणि काढत होते timepass.
Another level of satisfaction, स्वतःची किचन, स्वतःचं घर असं बनवणं वेगळंच. आणि हे हे उकडणं हे वेगळं अनदर लेवल ऑफ सॅटिस्फॅक्शन आहे. बघा किती मजा येते. घे घे पकडला ओढ ओढ. आताच या तोंडावर भडकन बसले, तोंडावर भडकन हे दरवाजा बसला.
माहितीये का, एकटं करण्यात की मजा नाही येत. जर असं नवऱ्याचा साथ असेल तर चांगली, म्हणजे असं छान वाटते कामाला, मजा येते.
बाप्पा.
काम करून घ्यायची न्यू ट्रिक.
हम्म, का?
हा हा म्हणजे अद्या फिलिंग नाही समजल्या. नाही नाही रे, तुझं लग्न झालं, तुझ्या बायकोला तू अशी अशी जर मदत करशील ना तर तुझी बायको खूप खुश राहील आणि तुलाही खुश ठेवेल.
तो पायदाबाला लावणार आहे. काही नाही, तो पायदाबाला लावणार आहे त्याच्या बायकोले.
पाय दाबणं कॉमन आहे.
याच्यासोबत साव- सावध राहा.
हम्म. माझ्या पॅन्टवर जे लोक कमेंट करतात ते आता जवळपास पाच सहा वर्षांनी हेच पॅन्ट घालतील, कारण की दरवेळेस मी जे करतो ते स्टाईल आयकॉन बनतो. दोन चार वर्षांनी मग तेच घालून फिरतात. तर लोकांना वाटतं की हा पोरीचा आहे किंवा हे आहे. नाही मित्रांनो, ही थायलंड वरून आणलेली धोती आहे. तर ही फक्त तिकडेच भेटते आणि याच्यापेक्षा कम्फर्टेबल काहीच नाही. आणि याच्यात वल्गॅरिटी पण नाही आहे, कारण की ते तुमच्या लुंगी सारखं नाही आहे की अशी गुंडाळली आहे, कोणी आलं का पाय लपवा, कोणी आलं का पाय पायावर आहे का नाही आहे. रिलॅक्स, कैसे भी पैर हिलाओ, ये नहीं निकलेगी और लुंगी की तरह लूज भी है.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि.